तर नमस्कार सर्वांना. कारण की आपल्याला माहीत आहे की जे आपण सध्या तर टी व्हीवर बघत असाल किंवा इतर कुठे ठिकाणी बघत असाल, आपल्या परिचयात असं असलेले व्यक्तिमत्व म्हणजे सूरज चव्हाण. आणि सूरज चव्हाण जे आपल्याला माहीत आहे की गेले एक ते दोन वर्षाखाली त्याची काय अवस्था होती आणि आता त्या सूरज चव्हाणची काय अवस्था आहे, म्हणजे आपल्याला सर्वांना माहीत आहे की वेळ प्रत्येकाला संधी देते आणि त्या संधीचं सोनं करणं हे आपल्या हातात असतं. तर त्यानुसार आपल्याला माहीत आहे की कशा प्रकारे को कोण कुठल्या गोष्टीची संधी करून घेईल आणि कुठल्या गोष्टीवर कोण किती मोठ्या पदापर्यंत जाऊ शकतो, याचं आपल्याला सर्वोत्तम उदाहरण म्हणजे सूरज चव्हाण. कारण की एकदम अल्पशा अशा जा कुटुंबातील म्हणजे एकदम गरीब कुटुंबातील हा जे मुलगा आहे सूरज चव्हाण, तो एकदम एवढ्या मोठ्या प्रमाणात बिग बॉसमध्ये जाणं म्हणजे बिग बॉसचा तिसऱ्या सीझनमध्ये त्याने प्रवेश करणं ह्याच्यापर्यंतचा प्रवास जो आहे मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की असं नाही की कुठल्या जाती वर्णाचा आहे किंवा तो कुठल्या उच्च जातीचा आहे किंवा खालच्या जातीचा आहे, पण ह्याच्यात त्याच्या जे कल्याण कलानुसार, कारण की आपण लाखो रुपये देऊनसुद्धा आपण त्या पदापर्यंत जाऊ शकत नाही, त्या गोष्टीपर्यंत आपण जाऊ शकत नाही. अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत ते एखाद्याच्या नशिबात असाव्या लागतात आणि तो त्या व्यक्ती त्या नशिबात असून देखील चालत नाही, कारण की त्या गोष्टीसाठी आपण झगडत राहिलं पाहिजे, त्यासाठीच आपल्याला त्या गोष्टी मिळत असतात. ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे सूरज चव्हाण. कारण की एकदम अल्पशा अशा कुटुंबातील, एकदम गरीब कुटुंबातील व्यक्ती आणि जो मुलगा जो पहिल्यांदा टिकटॉकच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना माहिती आहे की जो कोरोनाचा काळ होता आणि त्या काळामध्ये आपल्याला म टिकटॉकचा जो जमाना होता, आपण मोबाईलवर बघत असाल, इंस्टाग्रामवर आप आता रील्स आलेत, कारण की पहिलं इंस्टाग्राम नव्हतं, कारण की इंस्टाग्राम वापरण्याचं प्रमाण फार कमी होतं. आणि त्या दिवसापासून म्हणजे दोन हजार वीसपासून एकोणीसपासून टिकटॉक आपल्या भारतात चालू आहे आणि त्याचा जो क्रेज होता तो एक टिकटॉकचा दोन हजार एकोणीस वीसच्या दरम्यान होता. त्या दरम्यान आपण जर टिकटॉक सहज उघडलं तरी त्या सूरज चव्हाणच्या गोलीगत अशा प्रकारचे त्याचा पूर्णपणे डायलॉग आपल्याला ऐकायला मिळायचा आणि त्याच्यावर आपण त्याला नावं ठेवायचो. कारण की आपण त्यात जर तुम्ही त्याचा जुना व्हिडिओ बघत असाल किंवा आताचा व्हिडिओ बघा, कारण की जुन्या व्हिडिओमध्ये आणि आताच्या व्हिडिओमध्ये किती फरक आहे. कारण की जुन्या व्हिडिओमध्ये जर आपण बघितला तर एकदम अशा कुठं तर फाटकी कपडे घालून कुठं तर झाडावर चढून काहीतरी डायलॉग बोलतोय, अशा प्रकारचे आपण त्याचा व्हिडिओ बघत असाल. आणि त्याला खाली कमेंट बघा तुम्ही, कारण की जर आपण कमेंट वाचला असेल तर एकदम हास्यास्पद कमेंट असतात आणि ह्या कमेंट वा वाचण्यासाठी फक्त क त्याला विद जे मुलं त्याला स सर्च करतात, जे लोकं त्याला सर्च करतात फक्त ते कमेंट वाचण्यासाठी, कारण की त्याच्यावर आलेल्या आपल्याला फक्त बघायचं की त्याला काय रिॲक्शन आलेले लोकांचे, हे बघण्यासाठी लोकं त्याला मुद्दाम सर्च करायचे, त्याला ट्रोल करायचे. आणि हे आपण सर्व बघत असताना त्याने एकदम ह्या कुठल्याही गोष्टीचा न डगमगता ह्या ह्या एकदम उच्च गोष्टीपर्यंत पोचला. तो कशामुळे आणि ह्या गोष्टीपर्यंत तो कसा पोचला ते आपल्याला माहीत आहे. कारण की आता जो पहिला जमाना होता तो प- आता सर्व सोशल मीडियावर, सोशल मीडियाशिवाय आता माणसाचं जीवन हे आहे, म्हणजे प्रत्येक माणूस म्हणजे ज्याच्या प्रत्येकाकडे मोबाईल हा असणे आवश्यक आहे आणि प्रत्येकाकडे आहेच आणि प्रत्येक माणसाकडे इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, फेसबुक आहे. तर ह्या जमान्यामध्ये प्रत्येकाला जे आपल्या म्हणजे लोकांना काय झालं की स्वतःचं सोडून दुसऱ्याचं वाकून बघायची जास्त सवय आहे. त्याच्यामुळे लोकांना जे आता सूरज चव्हाणला जेवढे लोक नावं ठेवत होते इतके दिवस मोठ्या प्रमाणात त्याला नावं ठेवण्यात गे आली गेली, पण हे नावं ठेवत ठेवत लोकांनी काय केलं की त्याला म्हणजे फॉलो करण्यात देखील संख्या वाढली, त्याच्यामुळे त्याचं एकदम क्रेज वाढली आणि तो एकदम अल्पशा कुटुंबात असून एकदम गरीब कुटुंबातील व्यक्ती आज एवढ्या मोठ्या प पदावर जातो. कारण की लोकांनी एवढं लाखो रुपये देऊनसुद्धा लोक ह्या पदापर्यंत जाऊ शकले नाहीत आणि ह्या गोष्टीपर्यंत जाऊ शकले. आता त्याला लाखो लोक त्याला रोज टी व्हीवरती कलर्स मराठीवर आपण जर बिग बॉस चॅनल बघत असाल आणि त्याला आता आपण बघितलं की बिग बॉसमध्ये त्याला कुठल्याही प्रकारचा खेळ कळत नाही, परंतु लोकांच्या अनुभवातून लोकांच्या मा मार्गदर्शनाखाली ज्याच्या ते ॲक्टर ज्याच्यामध्ये पंधरा ॲक्टर त्याच्यामध्ये काम करत आहेत आणि त्या ॲक्टरच्या माध्यमातून तो त्या शिकण्याचा प्रयत्न करत आहेत. आता आपल्याला माहिती आहे की त्याची एकदम गरीब परिस्थिती असताना त्याने त्या स्वतःच त्याची मुलाखत म्हणजे सांगितलेलं आहे की त्याचा आई वडील लहानपणीच असताना वारलेले आहेत. म्हणजे एवढ्या गरीब कुटुंबातील एवढ्या बेकार अवस्थेतून तो एकदम वर आलेला आहे. आणि म्हणजे वेळ मी तो ह्याचा सांगण्याचा अर्थ काय, कारण की वेळ प्रत्येकाची येते, कारण की आज जे त्याला नावं ठेवत होते इतके दिवस ते आज त्याला डोक्यावर घ्यायला लागलेत. कशामुळं तर त्याचं ब व्हिडिओ काढण्याची पद्धत तीच आहे, फक्त त्याचं मा फॉलोअर्स वाढले, त्यानंतर त्याचं पद वाढलं, त्याची क्रेज वाढली, त्याच्यामुळे त्याला लोक म्हणजे तो दिसायला कसाही असला तरी त्याला लोक आता डोक्यावर घेऊन नाचत आहेत. कशामुळे तर ह्या ह्या गोष्टीमुळे. तर वेळ ही प्रत्येकाला संधी देते आणि त्या संधीचं सोनं करून घेणे सूरज चव्हाण एकदम शिकण्याचे उदाहरण उत्तम उदाहरण आहे. कारण की त्याला इतके लोकांनी नावं ठेवले, कशा प्रकारे काय काय नावं ठेवले, कारण की त्याने कुठल्याही परिस्थितीवर मात म्हणजे कुठल्याही ह्या गोष्टीवर सगळ्या गोष्टीवर मात करत त्याने ह्या गोष्टीपर्यंत आज ध्येयापर्यंत पोहोचलेला आहे. आता हे त्याला माहिती आहे की big boss marathi सीझन तो स्वतः म्हणतोय की ट्रॉफी तर मीच नेणार. अशा प्रकारे त्याची पूर्णपणे भाषा जी आहे ती लोकांना फार प्रमाणे आवडते आणि ह्या अशा आपण ॲक्टरला एकदम सहकार्य करणे आणि त्याला वोट करणे गरजेचे आहे. कारण की आपण जर big boss marathi सीझन बघत असाल तर व ब बघत असाल तर त्या त्या चॅनेलवर जाऊन आपण पूर्णपणे त्याच्यावर लाईक करायचं आहे, त्यामुळे आपल्याला संपूर्ण त्याचं सह सहकार्य करता येईल. आणि जर आपल्याला त्याच्यापर्यंत चांगल्या कमेंट जर पाठवता येत नसेल तर त्याला आपण एक म्हणजे आपण आपल्याकडून एकदम सत्कार स म्हणून आपण त्याला एक वोट करू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे big boss marathi सीझन हे आपलं फक्त मराठी माणसांनी जिंकलं पाहिजे, कारण की जे बाहेरचे ॲक्टर येऊन आपलं मराठी सीझन हा म्हणजे बळकावून जातात, तर असं न होता कारण की एकदम गरीब कुटुंबातील व्यक्तीलाच हे मिळालं पाहिजे. आता त्याच्याबरोबर आज आणखीन एक गरीब मुला मुलगा आहे म्हणजे घनश्याम दराडे, तो देखील छोटा पुढारी या नावाने ओळखला जातो आणि त्याची देखील क्रेज तशी प्रत्येक प्रकारे आहे. म्हणजे ह्या दोघांमध्ये कॉम्पिटिशन जी लागलेली आहे, कारण की हो ह्यो एका गटात आहे आणि ह्यो एका गटात आहे, त्यामुळे अशा प्रकारे म्हणजे एवढं शून्यातून एवढं विश्व निर्माण करायचं हे फक्त आपल्याला असल्या म्हणजे एकदम क्षुल्लक माणसं देखील आपण आपल्याला हे शिकवून जातात, ह्याचं हे सांगण्याचं म्हणजे कारण आहे.